हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आपला एवढ्यात रेग्युलर व्हिडिओ येत नाही, प्लीज प्लीज चॅनलला तसं करू नका. तुम्ही नवीन असाल जे कोणी तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर बघा, मी तुमच्याबरोबर स्टिचिंगचे ब्लाऊज हे शेअर करते शिवलेले, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. तर बघा, हा ब्लाऊज शिवलेला आहे फोर टक्समध्ये, फोर टक्स शिवलेला आहे. तर हा ब्लाऊज 32 छातीचा आहे बघा, हे बघा. आणि पाठीमागून याला बघा अशी डिझाईन आली होती. तर ही डिझाईन ह्याला कशी ही बसवली आहे, कारण ही डिझाईन ह्याला आलेली होती. तर बघू शकता ही सगळी डिझाईन आपण याच्यामध्ये घेतलेली आहे, जेणेकरून हा ब्लाऊज एकदम व्यवस्थित असा होईल म्हणून. तर ही बघा, इथं पण हे बाहीला अशी डिझाईन आलेली आहे. तर ही बॉर्डर वेगळी आलती, ही डिझाईन वेगळी आलती. आपण ही बॉर्डर याला स्टिच करून नंतर ही बाही स्टिच केलेली आहे, कारण असे जर वर्कचे ब्लाऊज आले तर सगळे वेगळे वेगळे पार्ट असतात, आपल्याला ते जोडून हा ब्लाऊज तयार करायचा असतो. तर त्याप्रमाणे हा ब्लाऊज झालेला आहे. तर याची शिलाई मी 200 रुपये घेणार आहे शिवायला. तर तुम्ही किती घेताय तुमच्या एरियामध्ये हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर त्याला खूपच वेळ गेला, कारण त्याच्यात खडे पण होते, ते खडे काढून ते शिवायला परत ते सगळं वेगळे वेगळे पार्ट जोडायचे मग ते करायचं, वेळ भरपूर गेला त्याला. त्याच्यानंतर पण आता जाऊ दे, ते नवीनच कस्टमर होतं, त्यांनी पहिल्यांदाच टाकून पाहिले होते, त्याच्यामुळे नाही त्यांना मी आता रेट जास्त वाढवून सांगितले, पण 200 घेतलेत बघा. त्याच्यानंतर हा कटोरीचा ब्लाऊज शिवलेला आहे. तर हा ब्लाऊज बघा, तर हा ब्लाऊज आहे 34 छातीचा, 34 कसं 36 छातीचा आहे. कटोरी ब्लाऊज आहे, सिम्पल ब्लाऊज आहे, डेली यूजसाठी. काही याच्यावर वर्क बिर्क आपलं काही नाही, सिम्पल आहे, लेस बीस सुद्धा नाही लावली, रेग्युलर वापरायचा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर ह्या साडीवरचा सुद्धा हा शिवलेला आहे. हा प्रिन्स कट आहे, तर याला बटन वगैरे नाही लावले, कारण याचा मॅचिंग दोरा नव्हता माझ्याकडे घरी, तरी मी बटन घरी लावलेला आहे. तर बघू शकता हा प्रिन्स कट ब्लाऊज शिवलेला आहे. याची बाही पण अशी 3/4 मध्ये केलेली आहे. स्लीव्हजला बघा अशी खड्यांची वर्क केलेला आलेला आहे. तर आपल्याला असंच घ्यावं लागलं ते खड्यांचं वर्क असल्यामुळे, कारण त्याचा शो गेला असता ते जर आपण कट केलं असतं तर. त्याच्यानंतर पाठीमागं हा गोल गळा, पण ह्याला आपण पायपिंग केलेली आहे. तर शक्यतो काही काही कस्टमर असे त्यांना पायपिंगचे ब्लाऊज आवडतात जास्त, त्यांच्यासाठी पायपिंग ही हा ऑप्शन ठेवावाच लागतो, त्यांना करावंच लागते पायपिंग. त्याच्यानंतर बघा इथं ह्याच कपड्याची नॉड आणि ह्याला दोन लटकन बनवलेले आहेत. तर हा प्रिन्स कट आहे, अस्तर वगैरे लावून ह्याची शिलाई मी 300 रुपये घेतलेले आहे. तुम्ही किती घेतले हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर अस्तर हे कस्टमरनेच दिलेलं आहे, त्याच्यामुळे अस्तरचा रेट मी अजिबात लावलेला नाही त्याला. आणि असेच छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करीत जावा. भेटूया पुन्हा असे छानशा व्हिडिओमध्ये.